माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहून शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी Pratik Kadam. चला तर मग जाणून घेऊया तुळापूरचा हा रक्तरंजित इतिहास. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला या चार प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. दिवस होता 1 फेब्रुवारी 1689. औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने गणोजी शिर्केच्या साथीने दगा करून संभाजी महाराजांना कोकणातील कसबा संगमेश्वर येथे कैद केले. त्यानंतर 40 दिवस संभाजी महाराजांवर अत्याचार करण्यात आले. नंतर महाराजांना व कवी कलशांना तुळापूरला आणले. पुणे शहरापासून जवळपास 35 किलोमीटर अंतरावर Tulapur हे गाव आहे. याच ठिकाणी क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या दोन समाधी आहेत. त्यातील एक समाधी जिथे आपण सध्या आहोत या Tulapur गावामध्ये आहे आणि दुसरी समाधी ही नदीच्या पलीकडे vadhu budruk नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी शंभूराजांच्या देहाला अग्नी दिली होती त्या ठिकाणी दुसरी समाधी आहे. आता आपण तुळापुरातील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊया. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीरगडावर महाराजांचे हालहाल करण्यास सुरुवात केली. त्यांचे डोळे फोडले, कानात शिशे ओतलं, अंगावरची कातडी सोलून काढली. 40 दिवस असेच महाराजांचे हालहाल केले, तरीही राजे शरण गेले नाही. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूरला हलवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला संभाजी महाराजांचा हा पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. मित्रांनो, संभाजी महाराजांचे बरेच पुतळे हे उभे आहेत. यामागचं कारण असं असावं की शंभूराजेंचा 9 वर्षाचा न थांबता न थकता सतत युद्ध असा पराक्रमी राजकीय प्रवास. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासमोरच छंदोगामात्य कवी कलश यांची देखील समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे प्रिय मित्र, सहाय्यक होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत 40 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर कवी कलशांची याच ठिकाणी हत्या करण्यात आली होती. मित्रांनो, हीच ती तुळापुरातील छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. आपल्या 9 वर्षाच्या कार्यकाळात 120हून अधिक लढाया, त्यात एकही पराभव नाही असा एकमेव योद्धा. एक नाही, दोन नाही, तब्बल 13 भाषांचे ज्ञान, उभ्या आयुष्यात 4 वैचारिक ग्रंथ, त्यात बुधभूषण, 7 शतक, नक्षिका आणि नायिकाभेद. अशा महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर आता आपण नतमस्तक होऊया. कवी कलश व छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी मध्यभागी हे प्राचीन संगमेश्वराचं मंदिर आहे.
मंदिराच्या आवारात आल्यानंतर आपल्याला एक दीपमाळ पाहायला मिळते. मित्रांनो, या मंदिराचा इतिहास पण खूप प्राचीन आहे. इसवी सन 1633 साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अशा काही नोंदी आपल्याला इतिहासात वाचायला मिळतात. मंदिराचे बांधकाम प्राचीन पद्धतीचे असले तरीही मंदिर आजही चांगल्या स्थितीत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याआधी डाव्या बाजूला विठ्ठल रुक्माईची व उजव्या बाजूला श्री गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. प्राचीन शिवमंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाकडे. धर्मवीर गडावर 29 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना तुळापूरला आणलं. अखेर 40 दिवसांनी संभाजी महाराजांनी येथे देह ठेवला. खरं तर Tulapur हे धर्मवीर गडापासून 90 किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इतक्या लांब का आणलं? राजांना धर्मवीर गडावरून तुळापूरला नेण्याचं कारण म्हणजे तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. आता संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी पवित्र जागा. म्हणूनच औरंगजेबाने शंभूराजेंच्या हत्येसाठी भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाची निवड केली. मित्रांनो, या कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो. 40 दिवस अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाच्या आज्ञेवरून छत्रपती संभाजी महाराजांचे मस्तक कलम केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठावर फेकले गेले. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यावेळी तुळापुरात औरंगजेबाचे जवळपास 2 लाख सैन्य होते. त्यामुळे इच्छा असूनही ते देहाचे तुकडे एकत्र करायची हिंमत कोणीही करत नव्हते. त्याचवेळी नदीकाठावर धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाई पलटींने नदीकाठावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईसोबत गोविंद महार आणि वडू गावातील काही नागरिकांनी शंभूराजेंच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली त्यावेळी औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हतं. त्याचवेळी तिथे थांबलेले गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातली आपली मालकी हक्काची जमीन शंभूराजेंच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी शंभूराजेंच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्या पवित्र वडू गावात महाराजांची दुसरी समाधी आहे. मित्रांनो, तुळापूरला आल्यावर तुळापूरचा इतिहास वाचल्यावर खरंच डोळे भरून येतात, अंगावर काटा येतो. आपल्या शंभूराजांनी खरंच किती त्रास सहन केला असेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही पण थोडा वेळ काढून तुळापूरला नक्की या. आपल्या महाराजांच्या समाधीवर नतमस्तक व्हा. जेव्हा कधी वाटलं ना की आयुष्यात खूप दुःख आहे तर फक्त एकदा छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, सारं दुःख हरवून जाईल.